जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. Gosht Shivswarajyachi या कार्यक्रमामध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. आज भाग दुसरा. या भागामध्ये आपण राजमाता जिजाबाई यांचा जन्म व लखुजीराव जाधव यांचा पराक्रम या गोष्टी पाहणार आहोत. चला तर मग सुरू करूया. हिरे, मोती, सोने, चांदी यांना कधीच किंमत नव्हती. खरी किंमत होती ती पराक्रमाची, शौर्याची आणि निस्वार्थ सेवाभावाची व नितांत स्वामीनिष्ठेची. जिथे तलवारीच्या एका वाराने इतिहास घडत असे, तिथेच एका स्त्रीने भविष्य घडवण्याचा निर्धार केला होता. ही गोष्ट आहे त्या तेजस्विनीची, जिने फक्त एक वीरपुत्रच नव्हे तर संपूर्ण हिंदवी स्वराज्याचा पाया रचला. सिंदखेड राजा येथे जन्मलेली एक पराक्रमी कन्या, लखुजीराव जाधवांची लाडकी कन्या म्हणजेच राजमाता जिजाबाई. विदर्भातील बुलढाणा जिल्ह्यात वसलेल्या सिंदखेड राजा येथे जन्मलेल्या एका पराक्रमी व कर्तबगार सरदाराची कन्या म्हणजे जिजाबाई. त्यांच्या शौर्याचा वारसा त्यांच्या रक्तातच होता. त्यांचे वडील लखुजीराव जाधव हे निजामशाहीतील नामवंत सरदार होते. पण जिजाऊंच्या रक्तात असलेला शौर्याचा ठसा हा त्यांच्या आईच्या घराण्यातूनही होता, म्हणजेच फलटणच्या नाईक निंबाळकर घराण्याचा वारसा. फलटणच्या सिंहासनावर बसलेले वंगपाळ, ज्यांना 12 वजिरांचा काळ असे म्हणत, हे नाव केवळ त्यांच्या पराक्रमामुळे गाजलेले नाही, तर त्यांनी स्वतःच्या बळावर बलाढ्य सैन्य उभं केलं होतं. त्यांच्या युद्धनीतीने निजामशाहीलाही हादरवून टाकलं होतं, तर आदिलशाहीही त्यांच्या धडाडीपुढे हादरली होती. एवढंच काय, तर त्यांच्या शौर्याची कथा शत्रूच्या छावण्यात देखील घुमत असे. अशाच पराक्रमी घरामध्ये जन्मलेल्या जिजाऊंमध्ये न्याय, धैर्य आणि नेतृत्व गुण हे लहानपणापासूनच दिसून येत होते. पुढे हाच धगधगता संकल्प त्यांनी शिवरायांच्या रूपाने हिंदवी स्वराज्याच्या संकल्पनेत परिवर्तित केला. 12 जानेवारी 1599 पहाटेचा सूर्यकिरण अजूनही उगवायचा होता, पण सिंदखेड राजाच्या राजवाड्यात एक वेगळीच चैतन्याची लाट उसळली होती. महालातले सगळेच सेवक, राण्यांच्या दासी, शिपाई या सगळ्यांनाच एका शुभ वार्तेची प्रतीक्षा होती. महालाच्या आतील कक्षात एक सुंदर असा मंगलध्वनी घुमत होता. पुजारी मधुर आवाजात वेद मंत्र उच्चारत होते आणि मग तो क्षण आला. राजे, राजे, तुम्हाला कन्यारत्न प्राप्त झाले राजे. संपूर्ण दरबारात जल्लोष उडाला. राजमहालात स्त्रिया व पुरुषांच्या आनंदाच्या आरोळ्या घुमू लागल्या. लखोजी राजांच्या चेहऱ्यावर आनंद आणि अभिमान दोन्ही स्पष्टपणे झळकत होते. म्हाळसाबाईंनी आपल्या कन्येला पाहिले. नाजूक पण तेजस्वी मुखडा, जणू भविष्यातील महासूर्याचा एक तेजस्वी प्रकाश किरण त्या चेहऱ्यावर झळकत होता. म्हाळसाबाईंना जिजाऊंच्या अगोदर 4 मुलं होती, जे की आपण मागील भागामध्ये पाहिलेच आहे. राघोजी, दत्ताजी, अचलोजी, बहादूरजी ही 4 मुले होती.
पण यावेळी आपल्याला मुलगीच व्हावी असे त्यांना वाटत होते. चार भावामध्ये एक बहीण असेल तर घराचा समतोल राखला जातो. प्रसंगी बहीणच भावाचा आधार व मार्गदर्शक होऊ शकते. म्हणून मुलगी व्हावी असे म्हाळसाबाईंना वाटणे अगदीच स्वाभाविक होते. आणि म्हणूनच म्हाळसाबाईंनी कुलदैवतेला नवस देखील केले होते आणि नवस फळाला आले, कन्यारत्न प्राप्त झाले. लखोजी राजांच्या पदरी असणाऱ्या Ramsing भट व Bajrang Bhatt हे आपल्या कवनात जिजाऊंच्या जन्माची हकीकत सांगत असताना त्यांची जन्मतारीखही देतात. तर ते कवन पुढील प्रमाणे आहे. जगदंब कृपेने झाली मुलगी म्हाळसा राणीला, तीच जिजामाता प्रसिद्ध सर्वाला. फसली सन 1707ला, पौष पौर्णिमा सूर्योदयाला. राणी म्हाळसा महालाला, चौकाचे नैऋत्य कोणाला. प्रसूती खोलीला मुलगी जन्मताच कशी भासली, जशी वीज चमकली, आश्चर्य वाटले सर्वाला. आनंदोत्सव सुरू झाला, बोलावले मुळे गुरुजीला. मोठे मोठे शास्त्री ज्योतिषी ब्राह्मणाला. शास्त्री गंगाधरने केली कुंडली, भविष्य सांगितले सर्वांना. राजे लखुजीच्या पोटी मातापूर तुळजापूर जगदंबा आली, तुमचे कुळ धन्य झाले, तुमचे कुळ धन्य झाले. जिजाऊंच्या जन्माच्या वार्तेने म्हाळसाबाईच नव्हे तर पूर्ण सिंदखेड आनंदाने बहरून गेले होते. सिंदखेडमधील प्रजेने घरोघरी दिवे लावून दीपोत्सव देखील साजरा केला. हत्ती घोड्यावरून मिरवणूक काढत वाजत गाजत जिजाऊंच्या जन्माची बातमी सर्वत्र देण्यात आली. कन्येच्या नामकरण सोहळ्यासाठी लखोजी राजांचा भव्य असा महाल रंगीबिरंग फुलांनी सजवला होता. तोच म्हाळसा राणी रत्नजरीत अलंकार घालून भरजरी पैठणी नेसून सजल्या होत्या. बाळालाही हिऱ्या मोत्यांच्या बाळ लेण्यांनी सजवले होते. सिंदखेडमधील सर्व स्त्रिया बाळाच्या नामकरण सोहळ्यासाठी सज्ज झाल्या होत्या. या सर्वांनीही मोठ्या हौसेने बाळासाठी दागदागिने आणले. त्यातील काही स्त्रिया बाळाला पाळण्यात घालून हलवत होत्या, तर दुसरीकडे दरवाजात हत्ती डौलाने डुलत होते. शाही आसनावर बसलेल्या राजगुरूंनी आपल्या शुभ्र वस्त्रांनी अलंकृत हात उंचावले आणि गडगडत्या आवाजात घोषणा करून वाद्यांच्या गजरात त्या तान्हुलीचे नाव ठेवले जिजाबाई. याच निमित्ताने लखोजी राजांनी नगरभर भोजन वाटून आनंदोत्सव साजरा केला. तुर्तास इथेच थांबूया, भेटूया पुढील भागामध्ये. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.